Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं LIVE आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ठाकरेंनी एक निर्णय घेतला आणि त्यानंतर महायुतीची धाकधूक वाढली आहे का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. ठाकरेंचा तो निर्णय कुठला, महायुतीची धाकधूक वाढली असं का म्हटलं जात आहे आणि महत्वाचं आहे ते म्हणजे बैठकांच्या संदर्भामध्ये आपण उल्लेख केलेला आहे. तर काल तीन महत्वाच्या बैठका महायुतीच्या तीनही पक्षांच्या झालेल्या आहेत आणि या तीनही बैठकांमध्ये नेमकं काय घडलेलं आहे या सगळ्याच्या अनुषंगानं आपण अपडेट्स तर देणारच आहोत, पण त्याचबरोबर याच्याबद्दलची चर्चा सुद्धा करणार आहोत. विधिमंडळात माझा सहकारी मुस्तफा शेख सुद्धा आपल्याशी या चर्चेमध्ये जोडला जाणार आहे. तर सगळ्यात आधी ठाकरेंचा तो निर्णय कुठला हे सांगायला हवं. विधान परिषदेच्या 11 जागांसाठीची निवडणूक होऊ घातली आहे. ही निवडणूक बिनविरोध होईल, बिनविरोध विरोध करण्यासाठी प्रयत्न केले जातील असं म्हटलं जात असतानाच ठाकरेंनी आपला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवला. आता हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेला उमेदवार पण कोण आहे तर मिलिंद नार्वेकर. मिलिंद नार्वेकर हे 12वे उमेदवार म्हणून आता विधान परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे चुरस वाढलेली आहे, संघर्ष अटळ आहे असं थेट म्हटलं जात आहे. अर्थात याच्यासाठी मिलिंद नार्वेकर यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी असलेले संबंध असं म्हटलं जात असलं तरी सुद्धा ठाकरेंकडनं 12वा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवण्यासाठीचा घेतला गेलेला निर्णय याचाच अर्थ ठाकरे महाविकास आघाडी कुठेतरी कॉन्फिडंट आहे, ते म्हणजे त्यांना लागणारी एक्स्ट्राची जी मतं आहेत मिलिंद नार्वेकरांना जिंकवून आणण्यासाठी एक्स्ट्राची जी मतं महाविकास आघाडीला लागतील ती मतं महाविकास आघाडीकडे आहेत. खरं तर पाहायला गेलं तर साधारण 69 एवढेच आमदारांचा पाठिंबा हा महाविकास आघाडीकडे किंवा महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांचे तेवढे आमदार आहेत. पण त्या व्यतिरिक्त इतर पक्षातले आमदार हे महाविकास आघाडीकडे वळतील असा यातनं अर्थ काढला जातोय. अर्थात याच्याबद्दलची चर्चा मागच्या काही महिन्यांपासून होत राहिलेली आहे. हा झाला एक मुद्दा, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणारच आहोत, पण आत्ता नाही, थोडं नंतर. आता महत्वाचं काय की ठाकरेंचा हा जो निर्णय आहे तो म्हणजे 12वा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा. त्या निवडणुकीच्या रिंगणात 12वा उमेदवार उतरल्यानंतर महायुतीची धाकधूक वाढल्याचं म्हटलं जात आहे. तीन बैठका झालेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मुख्यमंत्री शिंदे अशा तिघांनीही आपापल्या पक्षाच्या घेतलेल्या बैठका याचा पुरावा असल्याचं म्हटलं जात आहे. किंवा ज्या पद्धतीनं ठाकरेंच्या निर्णयानंतर या बैठका घेण्यात आलेल्या आहेत त्याच्या मागे एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की तयारीला लागा, तयारीला लागलं पाहिजे यासाठीचे सूचक संकेत या तीनही नेत्यांनी आपल्या पक्षातल्या आमदार, नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना दिले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. अर्थात या तीनही बैठकांमध्ये काय घडले याच्याबद्दलची माहिती घेऊयात, पण सगळ्यात आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृह इथं आपल्या आमदारांची बैठक घेतली. या आमदारांच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत.
ज्याच्यानुसार मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलंय ते म्हणजे की या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये 9च्या 9 आमदार महायुतीचे निवडून आले पाहिजेत, यासाठी कामाला लागा. अर्थात विधानसभेच्या निवडणुकीसाठी कामाला लागण्याच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. लाडकी बहीणसह ज्या लोकप्रिय योजना आहेत त्या लोकांपर्यंत घेऊन जा अशा सूचना सुद्धा आपल्या आमदारांना, पदाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे विधान परिषदेच्या 9 जागांवर जिथं महायुतीचे उमेदवार उतरलेले आहेत त्यांना निवडून आणण्यासाठी तयारीला लागा आणि प्रयत्न करा असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सूचना दिलेल्या आहेत. अर्थात आपल्या महायुतीचे उमेदवार असल्यामुळे कुठेतरी हे तर गृहीतच होतं ते म्हणजे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जे आमदार आहेत ते महायुतीच्याच उमेदवारांना मतदान करतील, पण विधान परिषदेच्या 9च्या 9 जागा निवडून आल्या पाहिजेत अशी विशेष सूचना मुख्यमंत्र्यांनी दिली आणि त्याच्यानंतर ही चर्चा सुरू झालेली आहे ती म्हणजे की महायुतीमध्ये धाकधूक वाढलेली आहे. अर्थात याच्यावरनं आपण देखील असा अर्थ काढू शकतो की कुठेतरी विजयाची खात्री असल्यामुळे किंवा मग विजयाचं गणित या माध्यमातूनच महायुतीला धक्का देण्यासाठीची रणनीती ही महाविकास आघाडीनं आखली आहे की काय, आणि म्हणूनच 12वा उमेदवार म्हणून मिलिंद नार्वेकरांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय असं म्हणायला काही हरकत नाही. आता झालं मुख्यमंत्र्यांच्याबद्दल. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी सुद्धा एक बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये सूचना दिलेल्या आहेत. अर्थात याच्याबद्दलची माहिती घेत असताना हा देखील मुद्दा म्हटला पाहिजे ते म्हणजे की लोकसभा निवडणुकीच्या निकालाची किनार या बैठकीला आणि त्यात देण्यात आलेल्या सूचनांना आहे हे नाकारता येणार नाही. SC आणि ST मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर देवेंद्र फडणवीसांनी काल बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये त्यांनी सूचना सुद्धा दिलेल्या आहेत ते म्हणजे की कुठेतरी लोकसभा निवडणुकीमध्ये जो नरेटिव्ह विरोधकांकडून उभा करण्यात आला, मांडण्यात आला, तो खोडून काढण्यामध्ये आपल्याला अपयश आलेलं आहे असं सुद्धा या SC STच्या पदाधिकाऱ्यांसमोर देवेंद्र फडणवीसांनी विधान केलं. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की आता विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला बेसावध राहायचं नाहीये किंवा बेसावध राहू नका अशा सूचना दिलेल्या आहेत. तसंच नरेटिव्हचा सामना करण्यासाठी शासनाच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचवा, लोकांपर्यंत पोहोचवा अशा सूचना या देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या आहेत. एक म्हणजे SC STच्या पदाधिकाऱ्यांबरोबर घेतलेली ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान झालं त्याच्यामध्ये अल्पसंख्याक समुदायाबरोबरच विशेषत्वानं दलित बहुजन मतं जी आहेत ती ठाकरेंकडे वळली, ह्याबद्दलची चर्चा मोठ्या प्रमाणावर झाली. दलित मतं ठाकरेंकडे वळल्यामुळे काँग्रेसला फटका बसेल असं म्हटलं जात असतानाच दुसरीकडे भाजपला सुद्धा याच्यावरनं प्रश्न उपस्थित करण्यात येत होते ते म्हणजे की कुठेतरी आदिवासी, दलित या मतदारांनी भाजपला स्वीकारलं होतं, भाजपला मतदान करणारे हे मतदार होते, पण त्यांनी सुद्धा यावेळेस भाजपची साथ सोडल्याचं पाहायला मिळत आहे. कुठेतरी याच्यासाठीची जुळवाजुळव ही या माध्यमातून करण्यात येते आहे का? आणि विधानसभा निवडणुकीच्या आधीच अशा पद्धतीच्या सूचना या फडणवीसांकडून दिल्या गेलेल्या आहेत. जसं मी सुरुवातीला सांगितलं, लोकसभा निवडणुकीच्या निकालाची किनार या बैठकीला आहे. अर्थात या बैठकीच्या अनुषंगाने आणखीन एक गोष्ट सांगितली पाहिजे, ते म्हणजे की विजयकुमार गावित यांनी सुद्धा या बैठकीमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. याच दरम्यान आपण आणखीन एका बैठकीबद्दल बोलणार आहोत आणि थेट नंतर मुस्तफाकडे जाणार आहोत, ते म्हणजे की अजित पवारांनी सुद्धा काल आपल्या डिनर डिप्लोमसीच्या माध्यमातून आपल्या नेत्यांशी, आपल्या आमदारांशी चर्चा केलेली आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे या बैठकीला, या डिनर डिप्लोमसीला नवाब मलिक उपस्थित होते. अर्थात शॉक बसण्यासारखं असं काही नाहीये, पण हा मुद्दा देखील म्हटला पाहिजे, ते म्हणजे की कुठेतरी अजित पवारांच्या या बैठकीमध्ये नवाब मलिक असण्यावरनं भुवया मात्र उंचावल्या गेल्या आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे अजित पवारांच्या या बैठकीमध्ये नवाब मलिक यायच्या आधीचे काही दिवस आपण, काही महिने आपण आठवले तर ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झाली होती, नवाब मलिकांना एक प्रकारे हेल्थच्या कारणास्तव जामीन मंजूर करण्यात आला होता. नवाब मलिक हे विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये अजित पवारांच्या अनिल पाटलांशी चर्चा करताना पाहायला मिळाले होते. त्याच्यावरनं बोललं जात होतं ते म्हणजे की आता नवाब मलिक हे अजितदादांबरोबर जाणार. अर्थात अजितदादांबरोबर नवाब मलिक गेल्याचं आपण पाहतो आहोत, कारण कालच्या त्या बैठकीमध्ये सुद्धा ते सहभागी झाल्याचं आपण पाहिलेलं आहे, ती दृश्य समोर आलेली आहेत, आपण सुद्धा ती व्हिज्युअलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. पण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे ते म्हणजे की नवाब मलिकांवर आक्षेप देवेंद्र फडणवीसांनी त्या अधिवेशनामध्ये जेव्हा पहिल्यांदा नवाब मलिक हे अजित पवारांच्या बाजूच्या बाकांवर बसले होते त्याच वेळेस घेतला होता. खरं तर ते जे पत्र आहे ते वाचून दाखवलं पाहिजे, काय आक्षेप हा देवेंद्र फडणवीसांचा तेव्हा होता, अर्थात तो आताही असणार आहे, आणि का विरोध नवाब मलिकांना आहे हे समजून घेण्यासाठी हा मुद्दा किंवा हे पत्र जे आहे ते महत्वाचं आहे. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या या पत्राकडे आपण अगदी झरझर नजर टाकूयात. खरं तर या पत्राच्या अनुषंगानं हा देखील मुद्दा सांगितला पाहिजे ते म्हणजे की भाजपकडनं याला नवाब मलिक अजित पवारांबरोबर जायला विरोध आहे असं म्हटलं जात होतं आणि त्यामुळे अजित पवार वेगळी भूमिका घेतील असं म्हटलं जात असतानाच अजित पवारांनी ते भाजपची भूमिका आहे, आमचा निर्णय आम्ही घेऊ शकतो अशा पद्धतीचे कुठेतरी सूचक संकेत दिले होते. त्यामुळे भुवया फारशा उंचावण्यासाठीचं कारण नाही. पण देवेंद्र फडणवीसांच्या या पत्रामध्ये त्यावेळेस हे 7 डिसेंबर 2023 पत्र आहे, त्यात असं म्हटलं होतं ते म्हणजे माजी मंत्री विधानसभा सदस्य नवाब मलिक हे आज विधिमंडळ परिसरात येऊन कामकाजात सहभागी झाले होते. विधानसभा सदस्य म्हणून त्यांचा तो अधिकार सुद्धा आहे, त्यांच्याबाबत आमची वैयक्तिक शत्रुता अथवा आकस अजिबात नाही हे मी आधीच स्पष्ट करतो. पण ज्या पद्धतीचे आरोप त्यांच्यावर आहेत ते पाहता त्यांना महायुतीमध्ये घेणं योग्य ठरणार नाही असं आमचं मत आहे. सत्ता येते आणि जाते, पण सत्तेपेक्षा देश महत्वाचा आहे. सध्या ते केवळ वैद्यकीय आधारावर जामीन मिळाल्यानं बाहेर आहेत. त्यांच्यावरील आरोप सिद्ध न झाल्यास आपण त्यांचे जरूर स्वागत करावे, मात्र अशा प्रकारचे आरोप असताना त्यांना महायुतीचा भाग करणं हे योग्य होणार नाही असं आमचं स्पष्ट मत आहे. आपल्या पक्षात कोणाला घ्यायचा हा सर्वस्वी आपला अधिकार आहे हे मान्यच आहे, पण त्यामुळे महायुतीला बाधा पोहोचणार नाही याचा विचारही प्रत्येक घटक पक्षाला करावाच लागत असतो. त्यामुळे आमचा या गोष्टीला विरोध आहे.
त्यांना देशद्रोह्यांशी संबंध असल्याच्या आरोपाखाली अटक झाली तरी त्यांना मंत्रिपदावर कायम ठेवणाऱ्या तत्कालीन मुख्यमंत्री आणि महाविकास आघाडी सरकारच्या विचारांशी आम्ही सहमती दाखवू शकणार नाही. आपण आमच्या भावनांची नोंद घ्याल अशी मला आशा आहे, असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी हे पत्र लिहिलं होतं की या पत्रामध्ये ज्या पद्धतीने जे आरोप नवाब मलिकांवर आहे त्या अनुषंगानं त्यांना किंवा त्या आरोपांमुळे त्यांना आपल्या बरोबर घ्यायला नको असं सुचवलं होतं अजित पवारांना आणि निर्णय घेण्याचा सर्वस्वी अधिकार हा अजित पवारांचा आहे असं सुद्धा अधोरेखित केलं होतं. पण या आरोपांमधनं त्यांची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर मग पक्षात घ्या असं सुद्धा सुचवलं होतं. तरी सुद्धा नवाब मलिक अजित पवारांबरोबर दिसत आहेत. विशेष म्हणजे भाजपच्या नेते पदाधिकाऱ्यांकडून अजित पवारांबद्दल ज्या पद्धतीने टीका केली जाते त्या पार्श्वभूमीवर नवाब मलिकांची ही जी व्हिजिट, ही जी बैठकीमधली उपस्थिती आहे त्याकडे पाहिलं पाहिजे. दरम्यान आपण थेट जाऊयात मुस्तफाकडे. मुस्तफा, ठाकरेंचा तो एक निर्णय आणि त्यानंतर झालेल्या तीन बैठका, महायुतीची धाकधूक वाढलेली आहे असं म्हटलं जात आहे. अर्थात विधान परिषदेसाठी ही धाकधूक वाढलेली आहे असा याचा अर्थ निघतो आणि त्याचबरोबर विधानसभेसाठी सुद्धा धाकधूक वाढवणारा हा ठाकरेंचा निर्णय आहे असं म्हटलं जात आहे. मुस्तफा,
नाही, अगदी बरोबर आहे हर्षदा, जसे तू सांगितलं की पूर्ण गणित जे आहे ते गणित लावावं लागेल आणि एक एक आमदारांचं जे मत आहे तर आपण म्हणू शकतो महत्व राहणार आहेत, कारण आज 11-11 जागांसाठी विधान परिषदेची 12 लोकांनी फॉर्म भरलात. महाविकास आघाडी 3 उमेदवार जिंकून येईल असा त्यांचा विश्वास आहे. त्यामध्ये महायुतीला आपले जे काही वोट आहे, मतदार आहे, MLA आहेत, त्यांना एकत्र ठेवावं लागेल आणि कदाचित आपण म्हणू शकतो की नवाब मलिक यांचा वाटा असू शकते त्या वोटमध्ये, म्हणून त्यांना जवळ घेतला जात आहे. पण कुठे ना कुठे नवाब मलिक जेव्हा विधानसभा विधान भवनला येत आहेत तर ते असेंब्लीमध्ये ट्रेजरी बेंचवरतीच बसतात. ते ट्रेजरी बेंचमध्ये एकदम मागच्या जे बाग असतात त्यावर बसतात आणि जे काही कॅमेराज असतात त्या कॅमेरा त्यांच्यावर जात नाही, पण ते ट्रेजरी बेंचेसवरही नवाब मलिक बसतात. आता आपण थेट बोलताना नवाब मलिक इथे आलेले लाईव्ह दृश्य आपण तुम्हाला दाखवतोय नवाब भाई यांच्या, आणि ते कुठे काय आपण म्हणू शकतो की आपण ते आहेत. नवाब भाई, काय चर्चा सुरू आहे?
कोर्ट के आदेश से मुझे बोलने पे मनाही है. कोर्टाने बोलण्यावर मनाई दिलेली मला.
की हे त्यांनी जे कोर्टाने जे त्यांना निर्देश दिले त्या निर्देशानुसार ते बोलू शकत नाही असं ते बोलून गेलेले आहेत. नवाब मलिक यांनी प्रतिक्रिया जी आहे त्यांची दिलेली आहे की त्यांना बोलायला अलाउड नाही आहे अशी त्यांनी जी प्रतिक्रिया ते दिलेली आहे. तर कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की नवाब मलिक हे कुठे आहे ह्याचा इशारा यांनी वेगवेगळ्या वेळी दिलेला आहे. पण आता विधान परिषदेची जे काउन्सिलची जे इलेक्शन आहे त्यासाठी त्यांची जी महत्व आहे ते आणखीन वाढलं असं दिसून येतं. हर्षदा,
मुस्तफा, खरं तर अजित पवारांचं सुद्धा नवाब मलिक कालच्या या बैठकीमध्ये उपस्थित होते, याच्याबद्दलची एक प्रतिक्रिया आलेली आहे, ती आपण थेट ऐकूया आणि त्यानंतर पुढे चर्चा करूयात.
तर तुम्हाला काय त्रास त्याचा असं वगैरे अजित पवारांनी त्यांच्या स्टाईलनं उत्तर दिलेलं आहे. असो, पण दरम्यान आपण ज्या मुद्द्यावर बोलतो आहोत मुस्तफा, ते म्हणजे की या तीन नेत्यांनी घेतलेली बैठक जर आपण एक पाहिलं तर एक प्रकारे ठाकरेंच्या या निर्णयानंतर या तीन नेत्यांनी घेतलेल्या बैठकीबद्दलची चर्चा का होते आहे याच्याबद्दल सुद्धा उल्लेख केला पाहिजे. ते म्हणजे ठाकरेंनी फक्त मिलिंद नार्वेकरांना विधान परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं नाहीये, तर या माध्यमातून कुठेतरी अस्वस्थ असलेले आमदार हे पुन्हा महाविकास आघाडीच्या वाटेवर आहेत का याच्याबद्दलची खात्री पटवण्यासाठी हा खेळ खेळला गेल्याचं ठाकरेंकडनं बोललं जातंय, महाविकास आघाडीकडनं हा खेळ खेळला गेल्याचं बोललं जातंय. विशेषत्वानं साधारण एक 10 ते 12 मतं जी आहेत त्याची जुळवाजुळव मिलिंद नार्वेकरांना करावी लागू शकते असं म्हटलं जात असतानाच दुसरीकडे ठाकरेंनी रिस्क घेत मिलिंद नार्वेकरांसारख्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. विशेष म्हणजे काँग्रेसनं सुद्धा मिलिंद नार्वेकरांना आपला पाठिंबा असल्याचं जाहीर केलेलं आहे. आता हा पाठिंबा खरं तर मिलिंद नार्वेकरांच्या अनुषंगानं काँग्रेसनं पाठिंबा दिलेला आहे, कारण चेन्नीथला यांनी आपल्याला आपल्या उमेदवारीला पाठिंबा दिल्याचं स्वतः मिलिंद नार्वेकर यांनी आज ट्विट करत सांगितलेलं आहे. ही गोष्ट सांगितली तर महाविकास आघाडीमध्ये तिसरा उमेदवार उतरवण्याच्या संदर्भामध्ये कुठेतरी सगळं आलबेल आहे, याच्यावरनं ठाकरे आणि काँग्रेसमध्ये बिनसलं जाईल असं म्हटलं जात असतानाच, ठाकरे आणि पवारांमध्ये बिनसलं जाईल असं म्हणत असतानाच एक प्रकारे आतापर्यंतची जी परिस्थिती आहे त्याच्यानुसार तरी महाविकास आघाडीमध्ये या तिसऱ्या उमेदवारावरनं फारशी चलबिचल नाही. हा, पण महायुतीमध्ये ही चलबिचल होते, म्हणूनच तातडीच्या बैठका घेण्यावरचा भर या दोन नेत्यांनी दिल्याचं म्हटलं जातंय. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं असेल तर मुख्यमंत्री Eknath Shinde आणि अजित पवारांकडनं या बैठका घेतल्या गेल्या, त्याच्या अनुषंगानं असा मुद्दा उपस्थित करण्यात येतो आहे किंवा तसं म्हटलं जात आहे. आता जर आपण पाहिलं तर एक प्रकारे विधान परिषदेच्या 9 जागांच्या अनुषंगानं धाकधूक वाढण्यासाठीची महायुतीसाठी वाव आहे का, तर निश्चित वाव आहे. ते म्हणजे की जर मिलिंद नार्वेकरांना आपले एक्स्ट्राची मतं मिळवायची असतील तर त्यासाठी निश्चितच त्यांना आसपासच्या पक्षांमध्ये म्हणजेच विरोधी बाकांवरच्या पक्षांची सुद्धा मतं लागू शकतील. एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातली अस्वस्थता, दुसरीकडे जर आपण पाहिली तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये असलेली अस्वस्थता आणि कुठेतरी ठाकरेंकडनं आणि पवारांकडनं जो दावा करण्यात येतोय ते म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधनं आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधनं काही आमदार येण्यासाठी इच्छुक आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर या आमदारांनी मतदान हे महाविकास आघाडीच्या या तिसऱ्या उमेदवाराला केलं किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला केलं तर मग मात्र कुठेतरी अडचणीचा प्रसंग हा महायुतीसाठी असू शकतो. आता ही अडचण विधानसभेच्या साठी असू शकते का, तर विधानसभा निवडणुकीसाठीच ही अडचण असू शकते. निवडणुकीच्या आधी किंवा दरम्यानच्या काळामध्ये एक प्रकारे हे जे काही मतदान करणारे किंवा मतदानामध्ये वेगळी भूमिका घेणारे आमदार जे आहेत ते पवार किंवा ठाकरे गटामध्ये जाऊ शकतात आणि ज्यामुळे महायुतीची अडचण होऊ शकते. उमेदवार मिळवण्यासाठीची अडचण याही पेक्षा जास्त ते म्हणजे की प्रस्थापित उमेदवार आपल्याला सोडून जाण्याची जी अडचण आहे ती मात्र महायुतीतल्या तीनही पक्षांची होऊ शकते. त्यामुळेच लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं दलित आणि ज्या पद्धतीनं एक प्रकारे मुस्लिम मतं ही ठाकरेंकडे वळली होती तशी गोष्ट पुन्हा होऊ नये यासाठी SC STच्या पदाधिकाऱ्यांबरोबर देवेंद्र फडणवीसांची झालेली बैठक सुद्धा महत्त्वाची मानण्यात येते आहे.
अजित पवार, एकनाथ शिंदे आणि DevendraFadnavis यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर विशेषत्वानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांकडनं महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठीचे प्रयत्न हा एक महत्त्वाचा मुद्दा म्हटला पाहिजे. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर एकीकडे विधान परिषदेची धामधूम, विधान परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं चर्चा झालेली आहे, संघर्ष अटळ झालेला आहे, त्याच पद्धतीनं जर आपण पाहिलं तर या दोन नेत्यांना कुठेतरी विधानसभेसाठीची तयारी करणं सुद्धा आवश्यक असल्याचं म्हटलं जातं. याच मुद्द्यावर आपण जाऊया थेट मुस्तफाकडे. मुस्तफा, खरं तर एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की इथं विधान परिषदेमध्ये संघर्ष होत असताना विधानसभेच्या तयारीसाठी महायुतीमधले नेते लागलेले आहेत किंवा कुठेतरी आधी आपल्याला या सगळ्यासाठीची घाई केली पाहिजे असं जाणीव त्यांना झालेली आहे आणि तशा सूचनाही ते देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कसं बघायचं या सगळ्याकडे, कारण विधानसभेच्या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहेत अगदी युती आघाडी दोन्हीसाठी, पण त्याच्या आधीच महायुतीनं कुठेतरी भराभर निर्णय घेऊन सूचना देण्यासाठीचा पाऊल उचललेला आहे. मुस्तफा.
बरोबर हर्षदा, विधान परिषदेसाठी आपण म्हणू शकतो की महाविकास आघाडीने एक कॅन्डिडेट एक्स्ट्रा दिलेला आहे. जे आपलं कॅल्क्युलेशन आहे 23 कोट्यांच्या, त्यामध्ये महायुतीचे 9 कॅन्डिडेट जिंकून येऊ शकते आरामात आणि त्यानंतर 2 कॅन्डिडेट जे आहेत ते महाविकास आघाडीचे जिंकून येत असले असते. पण आता दिसतंय जसं ते निवडणूक होणार आहे, जर अशी झाला जसं जयंत पाटील यांची आपलं बोलणं झालं शेकापा पक्षाचे, त्यांचं असं म्हणणं आहे की 3 आमचे जे कॅन्डिडेट्स आहेत ते जिंकून येणार आहे. तुम्हाला असं काय वाटतंय की आमचे 3 कॅन्डिडेट जिंकून येऊ शकत नाही, आमच्याकडे ते स्ट्रेंथ आहे. तर कुठे ना कुठे जे जोडाजोडी आहे ती महाविकास आघाडीने करावं लागेल हे दिसून येते आणि त्या अनुषंगाने ते कसं ते मॅनेज करतील ते बघावं लागेल. आणि Vidhan Sabha Election येत आहेत आणि त्या अनुषंगाने अगर 3 सीट्स जर विधान परिषदेची काढली आपण म्हणू शकतो की महाविकास आघाडीने, तर कुठे ना कुठे त्यांचा मोमेंटम जे आहे ते त्यांच्या बाजूने दिसेल असंही आपल्याला करतात. पण दुसरीकडे महायुतीला आपले जे मत आहे ते एकत्रित ठेवावं लागेल, जी इंडिपेंडंट आमदार आहेत ते एकत्र ठेवावं लागेल. DevendraFadnavis उपमुख्यमंत्री जे आहेत ते आता विधानभवनात येतात ते आपल्याला दिसत आहे दृश्य लाईव्ह. तर कुठे ना कुठे त्यांना एकत्र मत ठेवायचं हे महायुतीचा टास्क आहे. त्या अनुषंगाने जे बैठका आहे ते बैठका अजित पवार, एकनाथ शिंदे आणि DevendraFadnavis यांनी घेतलेली आहे. त्यानंतर या बैठकीनंतर आता जे इंडिपेंडंट आमदार आहेत ते कोणाकडून वोट करतात काउन्सिल इलेक्शनमध्ये हेही महत्त्वाचं ठरणार आहे आणि कुठे ना कुठे गुप्त मतदान असणार आहे. तर गुप्त मतदानामुळे आपण म्हणू शकतो की एक एक कॅन्डिडेटला आपण म्हणू शकतो की जे आहे ते एक एक कोटा दिला जाणार आहे. त्या कोटाच्या अनुषंगाने आपण म्हणू शकतो की कुठला कॅन्डिडेट जिंकून येते आणि कुठला कॅन्डिडेट हरतो. तर ज्या आमदारांना त्या कोटामध्ये त्या कॅन्डिडेटसाठी वोट करायचं सांगितलं होतं, जर तो कॅन्डिडेट हारतो तर त्या आमदारांवर प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे गुप्त मतदानाच्या दरम्यान. तर कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की ही एक अटीतटीची लढाई अशी होताना दिसत आहेत. विधानसभाच्या अगोदर विधानसभेसाठी जे नरेटिव्ह आहे, जे इलेक्शन कॅम्पेनिंग आहे, सीट शेअरिंग आहे, CM face आहे, सगळी जी फॉर्मॅलिटीज आहेत तेही सुरू झालेली आहेत. तेही आपल्याला कुठे ना कुठे शेप घेताना 1-2 महिन्यात दिसतील. पण त्या अगोदर विधान परिषदेचा निकाल जो आहे तोही महत्त्वाचा ठरणार आहे आणि महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही जे घटक पक्ष आहेत ते ह्या गोष्टीला लाईटली घेऊ शकत नाही. हर्षदा.
बरोबर आहे मुस्तफा, की दोन्ही पक्ष किंवा दोन्ही जे युती आघाडी आहेत ते ह्या गोष्टींना लाईटली घेऊ शकत नाहीत. एक आपले प्रेक्षक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की या विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांनी उल्लेख केलेला आहे. अर्थात जर आपण पाहिलं तर तीनही नेत्यांनी ज्या पद्धतीनं पावलं उचललेली आहेत किंवा ज्या पद्धतीनं तीनही नेत्यांकडनं सातत्यानं विधानसभा आणि विधान परिषद निवडणुकीमध्ये लक्ष घालण्यात येते, खरं तर बिनविरोध निवडणूक व्हायला हवी यासाठीचे प्रयत्न होतील असं म्हटलं जात असतानाच आता एक प्रकारे ही निवडणूक होणं अटळ आहे आणि त्यामुळे निवडणुकीच्या निकालाच्या आणि मतांच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर ही समीकरणं जुळवणं हे चॅलेंज हे प्रत्येक महाविकास आघाडी आणि महायुतीसाठी सुद्धा असणार आहे, पण ते अधिक असणार आहे ते महायुतीसाठी, त्याचं कारण सुद्धा सांगितलं पाहिजे. आता जर आपण पाहिलं तर शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक झाली होती, तर या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघामध्ये कुठेतरी पुन्हा एकदा ठाकरेंच्या बाजूने मुंबईमध्ये सकारात्मकता पाहायला मिळाली होती. ठाकरेंच्या मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक मधना उमेदवार निवडून आले. धन्यवाद मुस्तफा, काही महत्त्वाचे अपडेट्स घेऊन तुम्ही पुन्हा जोडले जा. तर एक गोष्ट ही लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे की मी सांगत होते की मुंबईमध्ये ठाकरेंसाठी सकारात्मकता पाहायला मिळाली होती. मुंबई शिक्षक आणि मुंबई पदवीधरमध्ये ठाकरेंचे उमेदवार निवडून आलेले आहेत. इथं नाशिकमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा उमेदवार निवडून आलाय आणि भाजपचा उमेदवार निवडून आलाय कोकण पदवीधरमध्ये. असं असलं तरी सुद्धा एक प्रकारे ठाकरेंसाठी काहीशी एक जागा एक्स्ट्राची, ती पण मुंबई शिक्षक, जिथं कधी शिवसेनेचा उमेदवार निवडून आला नाही तिथं हा उमेदवार निवडून येणं, याच्यावरनं एक आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की ठाकरेंसाठी सकारात्मकता असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं. लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंना फारसं यश मिळालं नाही असं पाहण्यात येत होतं, पण तरी सुद्धा महाविकास आघाडीमध्ये आजही ठाकरेंच्या दृष्टीनं विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे ठाकरेंसाठी असलेली सहानुभूती आजही वर्क करते असं महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटतंय आणि म्हणूनच कुठेतरी ठाकरे अजूनही केंद्रस्थानी आहेत महाविकास आघाडीच्या, ही गोष्ट दिसते. त्याच्यानंतर शिक्षक पदवीधर मतदारसंघाचा निकाल आलेला आहे. या निकालामध्ये सुद्धा एक प्रकारे महायुतीला थोडंसं पारडं कमी आहे, म्हणजे 4 पैकी 2 जागा या महायुतीकडे आलेल्या आहेत, महाविकास आघाडीकडे एकट्या ठाकरेंकडे 2 जागा आलेल्या आहेत. हा मुद्दा लक्षात घेतला तर विधान परिषदेमधनं सुद्धा असाच मेसेज जायला नको, ही गोष्ट याचीसाठीची काळजी ही महायुतीकडनं घेतली जाते किंवा महायुतीला ती काळजी घ्यावी लागणार आहे. अस्वस्थतेची चर्चा होत असतानाच आमदारांच्या अनुषंगानं जर विचार केला तर कुठेतरी आमदार वेगळी भूमिका घेतील आणि महायुतीचा एकही उमेदवार जर पडला तर कुठेतरी त्रासाची गोष्ट होऊ शकेल. तर दरम्यानच्या काळामध्ये एक प्रतिक्रिया आलेली आहे, ती सांगत होते मी, ती म्हणजे विकास जाधव यांची आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की पंकजा मुंडे यांचा गेम होणार, शिंदे यांचा एक आणि अजित पवार यांचा एक आमदार निवडून येईल किंवा एक उमेदवार निवडून येईल. शरद पवार आणि ठाकरे बीजेपी यांचा गेम करणार, शरद पवार आणि ठाकरे बीजेपीचा गेम करणार असं यांना म्हणायचं आहे आणि घोडे बाजार होणार असं सुद्धा यांना वाटतंय. अर्थातच राजकीय वर्तुळामध्ये याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली आहे, कारण 12 उमेदवार जे आहेत ते आता निवडणुकीच्या रिंगणात असतील. हे 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे, निवडणूक होणार असल्यामुळे आणि मतांसाठीची धावपळ ही करावी लागणार असल्यामुळे कुठेतरी घोडे बाजार होईल असं म्हटलं जात आहे. दुसरे पिंटू घोडके आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे पंकजा मुंडे हे एक नंबरचे उमेदवार आहेत, त्या 100% निवडून येतील असं त्यांना वाटतं आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर एक प्रकारे या सगळ्याच्या अनुषंगानं कुठेतरी विधान परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ही धाकधूक महायुतीच्या नेत्यांची वाढलेली आहे. म्हणजे ज्या कॉन्फिडन्सनी महाविकास आघाडीकडनं तिसरा उमेदवार उतरवण्यात आलेला आहे आणि महत्वाचं आहे ते म्हणजे हा उमेदवार उतरवण्यात आलाच नाहीये तर मतांची जुळवाजुळव करण्यासाठीचे प्रयत्न सुद्धा सुरू झालेले आहेत. याच्यावरनं महाविकास आघाडीचा उमेदवार मतं मिळवण्यासाठी जर प्रयत्न करत असेल आणि ती जर महायुतीतली कमी होणार असतील तर मग मात्र महायुतीसाठी काहीसा धक्क्याचा भाग राहू शकतो. ही गोष्ट जाणूनच कुठेतरी अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीचे 9च्या 9 उमेदवार जिंकून आले पाहिजेत अशा सूचना आपल्या नेत्यांना दिलेल्या आहेत. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आता मुख्यमंत्र्यांच्या दृष्टीने एक गोष्ट सांगितली पाहिजे ती म्हणजे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. विधान परिषदेच्या दोन्ही खासदारकीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांचा विचार झाला होता, पण तिकीट दिलं गेलं नाही, त्यांचं तिकीट कापलं म्हणून नाराजी दूर करण्यासाठी विधान परिषदेवर जर त्यांना उमेदवार म्हणून उतरवण्यात येत असेल तर कुठेतरी ही निवडणूक बिनविरोध होईल अशा विश्वासानं त्यांना या निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात येत आहे असं म्हटलं जात असतानाच एक प्रकारे आव्हान निर्माण झालं आणि आता निवडणूक होते आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर या दोन्ही नेत्यांच्या अनुषंगानं आव्हान निर्माण होऊ शकतं का अशी चर्चा सुरू झाली आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये असलेली अस्वस्थता लक्षात घेता महायुतीचे 9च्या 9 उमेदवार निवडून यायला हवेत अशा सूचना या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिल्याचं म्हटलं जात आहे. तशी चर्चा आहे. अर्थात चर्चा कशाही पद्धतीने होऊ शकते, पण असं म्हणण्यात जाण्याचं कारण सुद्धा या चर्चेतलं, या शंकेतलं किंवा आपण म्हणूयात की अस्वस्थतेतलं असल्याचं म्हटलं जात आहे. आता जर आपण पाहिलं तर एक प्रकारे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले दोन उमेदवार, या उमेदवारांच्या अनुषंगाने सुद्धा अशी चर्चा आहे ते म्हणजे की भाजपची ऑलरेडी अजित पवारांबद्दल असलेली नाराजी, दुसरीकडे अजित पवारांच्याकडनं दोन उमेदवार उतरवल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेली अस्वस्थता याचा फटका हा अजित पवारांच्या उमेदवारांना बसू शकतो आणि म्हणूनच कुठेतरी तयारी ही केली गेली पाहिजे किंवा याच्याबद्दल कुठेतरी गाफील राहता कामा नये असे अशा पद्धतीचा उल्लेख सुद्धा अजित पवारांच्या बैठकीत झाल्याचं म्हटलं जात आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की निवडणुकीच्या अनुषंगानं विशेषत्वानं ज्या दोन पक्षांमध्ये काळजी करण्यासारखं वातावरण आहे किंवा अस्वस्थतेचं वातावरण आहे. अशा दोन नेत्यांनी आपल्या नेत्यांना सूचना देत महायुतीच्या उमेदवारांच्या अनुषंगानं त्या माध्यमातून एक प्रकारे आपले जे उभे केलेले उमेदवार आहेत ते निवडून येतील याच्यावर भर देण्यासाठीच्या सूचना दिलेल्या आहेत. खात्री केलेली आहे, खात्रीपूर्ण निर्णय घेतलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणखीन एक प्रतिक्रिया आलेली आहे, ती थोडीशी मध्ये घेते, ती म्हणजे पिहू आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की शिंदे गट सुटणार आता, कारण शिंदेचे आमदार यांना माहीत झालं आहे की विधानसभेच्या निवडणुकीत पराभव होणार म्हणून ते फुटणार, Uddhav Thackeray यांचा उमेदवार निवडून येणार. आता त्यांना असं वाटतंय, या आहेत पिहू, त्यांनी असं थेट म्हटलेलं आहे. अर्थात अशाच पद्धतीची शंका म्हणजे आपण म्हणूयात की जेव्हा एखाद्या गोष्टीचा विचार केला जातो चारही बाजूने त्याचा विचार केला जातो, किंबहुना असं म्हणूयात की सर्व बाजूने त्याचा विचार केला जातो, प्लस मायनस सगळीकडचे पाहिले जातात, तर कुठेतरी याच अनुषंगानं प्लस मायनसचा विचार हा केला जातो आहे आणि म्हणूनच विशेष काळजी ही महायुतीकडनं घेण्यात येते आहे. आणि मी जसं सांगितलं त्याप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आमदारांमधनं निवडून येणारे हे आमदार असले तरी सुद्धा कुठेतरी आमदारांमधनं जर का या गुप्त मतदानाच्या माध्यमातून किंवा आडून काही वेगळी भूमिका घेतली गेली तर मात्र एक वेगळा मेसेज हा पूर्ण पक्षामध्ये जाऊ शकतो, महायुतीच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये जाऊ शकतो आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की मतदारांमध्ये जाऊ शकतो, ज्याचा परिणाम हा विधानसभेवर सुद्धा होऊ शकतो. नेते फुटतील न फुटतील हा पुढचा मुद्दा आहे, पण या निकालाचा इम्पॅक्ट जो आहे तो मतदारांवर आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांवर पडण्यामुळे चुकीचे संदेश जाऊ शकतील आणि ज्याचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीवर होऊ शकेल. म्हणूनच कुठेतरी एकनाथ शिंदेकडनं आणि अजित पवारांकडनं विशेष काळजी घेण्यात येते आहे. अर्थात चाचपणी सुद्धा असू शकते ही, ती म्हणजे की पक्षामधल्या किती आमदारांना सध्या आपल्या नेत्याबरोबर राहायचं आहे किंवा त्यांनी अशी निर्णय हा कायम असल्याची भूमिका जी आहे ती घेतलेली आहे, याच्याबद्दलची सुद्धा चाचपणी करण्यात येते आहे. दरम्यान आपण एक गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की विधानसभेच्या निवडणुकीसाठी हे तीनही पक्ष लागलेले असले तरी सुद्धा कुठेतरी आत्ता होणाऱ्या या विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं धाकधूक आहे. अर्थात 5 जुलैपर्यंत उमेदवार अर्ज मागे घेण्यासाठीची मुदत आहे, पण मला नाही वाटत की ठाकरेंचे उमेदवार जे आहेत मिलिंद नार्वेकर हे आपला उमेदवारी अर्ज मागे घेतील. उलट ही निवडणूक व्हायला हवी यासाठी महाविकास आघाडीनं कुठेतरी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जो काही कॉन्फिडन्स दाखवलेला आहे आणि म्हणून मिलिंद नार्वेकरांना या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे, तर महाविकास आघाडीचंच मत आहे किंवा महाविकास आघाडीला ही निवडणूक व्हायला हवी आहे आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये नार्वेकरांच्या माध्यमातून 12वा उमेदवार उतरवण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या या कॉन्फिडन्स हाच कुठेतरी महायुतीच्या नेत्यांचा आणि महायुतीच्या पक्षाच्या अनुषंगानं एक प्रकारे त्रासाचा ठरू शकतो किंवा भीतीचा ठरू शकतो आणि म्हणून सुद्धा कुठेतरी विधानसभा आणि विधान परिषदेची एकाच बाजूला एकाच वेळेस तयारी करणं आवश्यक आहे. त्यासाठी पदाधिकारी, कार्यकर्ते, नेत्यांना सूचना देण्याची आवश्यकता आहे, हे तीनही नेते जाणतात. या तीनही नेत्यांच्या बैठकांमध्ये जर आपण पाहिलं तर त्यातल्या देवेंद्र फडणवीसांची जी बैठक आहे त्याच्याबद्दल थोडंसं म्हटलं तर कुठेतरी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानंच केलेली ही बैठक आहे, कारण ते पदाधिकारी होते, SC ST च्या जे त्यांचं सेल आहे त्याचे पदाधिकारी होते. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीसाठीची तयारी ही देवेंद्र फडणवीसांच्या या बैठकीमध्ये दिसते आहे. पण अजित पवार असतील किंवा मग एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल यांची ही तयारी विधान परिषद आणि विधानसभा अशा दोन्ही निवडणुकांसाठीची आहे असं म्हटलं तर काही हरकत ठरू नये. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या दोन गटांमध्येच किंवा या दोन पक्षांमध्येच असलेली अस्वस्थता जी आहे त्याच्याबद्दलची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये होते आहे. आणि विशेष म्हणजे विधान परिषदेची निवडणूक ही बिनविरोध होणार नाहीये असं जेव्हा म्हटलं जात आहे तेव्हा या दोन गटांमधलेच आमदार फुटण्याची शक्यता आहे. आणि म्हणून कुठेतरी या दोन नेत्यांकडनं होणारी ही जी बैठक आहे किंवा ही जी मीटिंग आहे त्याच्याबद्दल विशेष चर्चा होत राहिलेली आहे किंवा होत राहणार आहे. कुठेतरी चाचपणी आणि त्याचबरोबर आपल्या नेत्यांनी आपल्याच उमेदवारांना मतदान केलं पाहिजे याच्या पद्धतीच्या सूचना या दोन नेत्यांकडनं देण्याच्या अनुषंगानं एक प्रकारे हालचाली झालेल्या आहेत. ही अस्वस्थता ही भाजपपेक्षा अधिक एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे का असं म्हणायला किंवा असा विचार करायला यामुळेच वाव सुद्धा राहतो आहे. दरम्यान या सगळ्याबद्दलचे आणखीन काही महत्त्वाचे अपडेट्स अगदी थोड्या वेळात आपल्यापर्यंत येणार आहेत. विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं नेमकं काय घडत आहे याच्याबद्दलचं लाईव्ह घेऊन अगदी थोड्या वेळातच आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह येणार आहोत. दरम्यान मुंबई तकचं युट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो काही महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड झाले तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. तसंच या संदर्भातल्या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा मुंबई तकला फॉलो करायला विसरू नका आणि आवडलेले व्हिडिओ नक्की शेअर करा. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.